2011ला टायगर कॅमेऱ्यामध्ये आलेला दोन ठिकाणी, तिथं असा लावलेला कॅमेरा बरोबर पाण्यावर, असं पाणी पिऊन परत येताना त्याचा फोटो आलेला.
महिना जानेवारी आणि साल 2011. sahyadri व्याघ्र प्रकल्पाच्या निर्मितीनंतर पहिल्यांदाच वाघाचा फोटो मिळाला तो याच दिवशी. झालं असं की 1995 पासून चांदोली राष्ट्रीय उद्यानात काम करणारे विश्वास पाटील यांना एका वाटेवरील PIP पॅडवर वाघाच्या पावलाचे ठसे उमटलेले दिसले. PIP म्हणजे मातीच्या रस्त्यावर वन्यजीवांच्या पावलांचे ठसे उमटण्यासाठी तयार केलेला पग इम्प्रेशन पॅड. वाघाच्या पावलाचे ठसे दिसल्यामुळे पाटील यांनी त्या काळी नुकतेच विकसित झालेले कॅमेरा ट्रॅप लावण्याचे ठरवले.
त्यावेळी कॅमेरा सिस्टीम नव्हती, फक्त 2011ला नवीन सिस्टीम आलेली आणि त्यावेळी ते दोनच कॅमेरा आलेले, ते दोन कॅमेरे आम्ही त्यावेळी लावले.
पाटील यांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी लावलेल्या कॅमेरामध्ये नर वाघाची छबी टिपली गेली. त्यामधील ही एक ती छबी. ही छबी sahyadri व्याघ्र प्रकल्पात अधिवास करणाऱ्या वाघाचा पहिला छायाचित्रित पुरावा ठरला आणि 2018ला विश्वास पाटील यांना पुन्हा चांदोलीत वाघाचे छायाचित्र मिळाले. 2018चा हा वाघ मे 2020 साली कर्नाटकातील काली व्याघ्र प्रकल्पात आढळून आला.